बजरंग बली की. संगी जर आपल्याला युद्धावर जायची तयारी झाली असेल तर आपल्याला युद्धावर जावं लागणार आहे रमेश अप्पा. कारण असं बस हेच फुलवा, हेच वाढवा, हेच जपा आणि हेच जोपासा. डोक्याला डोकं भिडलेला आणि डोक्यातल्या विचारानं कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. घेण्याचा प्रयत्न विक्रांत कुमारचा. टाळ्या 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 करा घेऊ. शबास. sikandar shaikh सारख्या पैलवानावरती कब्जा घेणं सोपं नाही. एक आगीवरती वाघ गिराज झालेला अशी कुस्ती मैदानात चालू आहे. मैदानाला जागा नाही एवढं मैदान खचाखच भरलेलं. अशा कुस्त्या, असे पाहुणे, असे प्रेक्षक. शेख साहेब की पीर शेख साहेब यात्रेच्या निमित्तानं एक मंद्रुप मुक्कामी भव्य आणि दिव्य कुस्त्यांचं मैदान आणि आजच्या मैदानातली नंबर एक ची कुस्ती विक्रांत कुमार हरियाणा हरियाणा केसरी विरुद्ध महान भारत केसरी पहलवान महाराष्ट्र केसरी sikandar shaikh. आणि ही कुस्ती ॲडव्होकेट राजेश बाळासाहेब देशमुख यांच्या वतीनं वैयक्तिक तीन लाख रुपये इनामाची कुस्ती आहे. एकदा राजेश मालकांसाठी जोरदार टाळ्या करा, कारण मर्दुमकी आणि पुरुषार्थावरती खर्च करणारी माणसं या गावात आहे. काय करा की टाळ्या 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 टाळ्या. या भारतातला अस्सल माल बोलावून घेतलेला या ठिकाणी असं एक गाजलेलं मैदान. भरवसा दादा मोहिते लेकराचे हित जाणारे माता पिताच असतात, नाहीतर बाकीचा सगळा मायेचा बाजार आहे. आणि त्याचा हुकमी डाव. शबास शबास वारे हलगी बहादर शबास. हे असे मित्र पाहिजेत जे तोंडावरती आपली गंमत करतील पण पाठीमागे किंमत करतील. गुण मिले तो गुरु बनाओ, चित्त मिले तो चेला, मन मिले तो मित्र बनाओ, वरना रहो अकेला. हा राजू हनुमाने कुठे आहेत? तुमचे एकदम जवळचे मित्र ब्रह्मा विष्णू आणि महेश असे रमेश अप्पा, सुनील अण्णा आणि राजू हनुमाने महाराज, ज्यांना आम्ही आदरानं महाराज म्हणतो. शबास. अटॅक अटॅक अटॅक.
शाबास, काय कुस्ती जोडली हो रमेश अप्पा, सुनील अण्णा, पैसे फुटले. राजेश मालकांच्या चेहऱ्यावरती समाधानाचं तेज झळकायला लागलेला. हा आपला पैसा सत्कर्मी लागलेला. आणि कब्जा घेण्याचा पार आणि भात्यातले प्रमुख अस्त्र बाहेर काढतोय. या डाव या हा डाव सगळा बेताज बादशाह. शाबास, काही घालू शकताय. आणि शाबास, अरे टंकी टाकून अंगावर जाण्याचा प्रयत्न. विक्रांत कुमार हरियाणा आणि कब्जा भक्कम केलेला. अर्जुनालाच पक्षाचा डोळा दिसत होता दिसत होत पण अर्जुनालाच पक्षाचा, पण समोरचा तेवढाच दिसतोय. अशी कुस्ती मैदानात चालू आहे. अंगात आग आणि डोक्यात बर्फ अशी कुस्ती चालू आहे आणि काही घडू शकतंय. अनेक पैलवानांना आसमान दाखवणारा सिकंदर याच डावावरती महाबली शिवराज राक्षेला आसमान दाखवला. शाबास लागलेला आणि डोक्यातल्या विचारानं कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. पी जाए सारा मैखाना शराबी उसको कहते हैं और लगा दे आग पानी में जवानी इसको कहते हैं. हा जवानी. आणि कैलासवासी खंडू वाघमोडे यांच्या स्मरणार्थ विचाराचा वारस तुम्ही पुढे जपताय. शबास. कब्जा पंजाब, हरियाणा, दिल्ली, मध्य प्रदेश या ठिकाणी जाऊन या महाराष्ट्राची माती किती कसदार आहे आणि पाणी किती दमदार आहे हे दाखवून दिलेलं आहे अख्ख्या भारताला. तो आहे त्या जस्सापट्टीला आसमान दाखवलं, प्रीतपाल भगवाडाला आसमान दाखवलं, उमेश मथुराला आसमान दाखवलं, दिनेश गुलियासारखा भीमकाय तब्येतीचा पैलवान त्या दिनेश गुलियाला आसमान दाखवलं, प्रदीप भूपेंद्र राजलाला आसमान दाखवलं.
अशा अनेक दिग्गज मंडळांना आसमान दाखवणारा सिकंदर. दिल्लीचे ही तख्त राखी तो महाराष्ट्र माझा. परिचित पैलवान आणि हरियाणाचा राकेश कुमार अशी कुस्ती मैदानात लागलेले इनाम रुपये आणि भले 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 भले.